नमस्कार मित्रांनो, ही बघा आपली सरकी
कबड्डी एकशे चौवेचाळीस.
हे डोकी इतक्याली झाली, सगळा प्लॉट आपला पूर्ण टोटल एक नंबर प्लॉट आहे. माल पण पाहून घ्या, एक नंबर सरकी आलेली आहे. हे बघा कसा माल आहे तिला. हे पाते कैऱ्या पूर्ण लॉट असाच आहे. हे बघा सगळी सगळा लॉट असाच आहे. आणि याच्यामध्ये तूर घेतली होती आपण. हे बघा मधामध्ये तूर पण आहे, तूर पण तेवढीच वाढलेली आहे. ही तूर आहे, ही तूर आणि सरकी सारखीच वाढलेली आहे. बघा किती वाढली ती. ही सरकीची हाईट बघा, ही सहा ते साडेसहा फुटापर्यंत हाईट गेली. वीस वीस पंचवीस पंचवीस कैऱ्या आहे तिला सरकीला. बघून घ्या तुम्ही कैऱ्या. हे बघा माल आता चांगले पकू राहिले ते. हे सगळं लॉट असंच आहे, पूर्ण लॉट. इकडचा पण बघून घ्या पूर्ण. सरकी कालच फवारणी केली मी याच्यामध्ये, फ्रेश आहे एकदम, फुलं वगैरे आणि एकदम हिरवागार कलर आहे. बघा कलर कसा आहे. आणि याच्यावर आता आळी वगैरे काही नाही आहे, तुडतुडे, मावा, थ्रिप्स काहीच नाही याच्यावर. तर बघू शकता सरकी. हा बंद करा. हे बघा मित्रांनो कैऱ्या कशा कैऱ्या लागलेल्या आहे. इकडच्या झाडाला पण बघा आहे का, हे पण बघा, हे सगळा माल असाच आहे. हिला पण पहा, हे पहा, हे पहा कैऱ्या, पाच पाच दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस लोक अशा कैऱ्या आहे. हे कोणतं पण झाड बघा, कोणतं पण झाड घ्या, तसाच माल आहे. तर कशी वाटली आपली सरकी कमेंटमध्ये सांगा. आणि या सरकीला खूप मेहनत केली, पूर्ण लॉट भारी आहे. इकडच्या याच्यातले पण कैऱ्या बघून घे, हे बघा, हे बघा कैऱ्या, हिला पण बघा, हिला बघा, इकडे पण बघा, हे सगळे एकशे एक एकशे एक झाड आहे. पूर्ण डोके इतके आहे पूर्ण बघा, हे बघा पूर्ण लॉट बघा, इकडचं पण बघा, हे बघा, हे पण बघा, पूर्ण पट्टा तसंच आहे. टोटल टोटल सरकी अशीच आहे सगळी. आणि तुरी पण तेवढ्यालाच आहे त्याच्यामध्ये, एक नंबर आहे. तर नमस्कार मित्रांनो, सांगा मला कशी वाटली सरकी आपली आणि कमेंटमध्ये सांगा काही रोग वगैरे काही असलं त्याच्यावर तर. धन्यवाद.